बडनेरा विधानसभा मतदारसंघात युवा स्वाभिमानसह महायुती मित्र पक्षाचे उमेदवार विद्यमान आमदार रवि_राणा विधानसभेच्या निवडणूक रिंगणात आहेत. आमदार रवि_राणा यांनी संपूर्ण बडनेरा विधानसभा मतदारसंघात प्रचार पदयात्रा सुरू केली आहे. त्यांच्या पदयात्रांनी जोर धरला आहे. त्यांच्या प्रचारार्थ 8 नोव्हेंबरला दुपारी राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची गोपालनगर चौकामध्ये सभा होत आहे. सभास्थळी दुपारी काटेरी परिसर दिसून आला. याचा आढावा सिटी न्यूजने घेतला. ठिकठिकाणी खड्डेच खड्डे तर जंगल सदृश परिस्थिती होती. मात्र 8 नोव्हेंबरच्या सकाळी सिटी न्यूज प्रतिनिधींनी पुन्हा पाहणी केली असता भव्य असं सुसज्ज सभास्थळ तेथे सज्ज झालेलं आहे. यासोबतच शेकडो खुर्च्या तर पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, भव्य मंच सज्ज करण्यात आला आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या सभास्थळी बडनेरा विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार विद्यमान आमदार रवि_राणा यांना निवडून देण्याकरता उपस्थित नागरिकांना आवाहन करणार आहेत.